अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनेलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला, नवीन सेवेला आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओला आज सुरुवात करूया. तर बघा, आता मार्गशीर्ष महिना सुरू होत आहे. मार्गशीर्ष महिना हा खूप पवित्र महिना मानला जातो, कारण या महिन्यामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची आणि महालक्ष्मीची होईल तितकी सेवा आपण करत असतो आणि जितकी या महिन्यामध्ये सेवा आपल्याकडून घडेल तितकंही पुण्य आपल्याला अधिक लाभत असतं. आणि हा मार्गशीर्ष महिना हा खूप पवित्र महिना मानला असतो आणि माता लक्ष्मीची उपासना करण्याचे हे दिवस असतात. या दिवसामध्ये आपण जे काही व्रतवैकल्य करतो त्याचं आपल्याला खूप पटीने फळ मिळत असतं. आता बघा, या महिन्यामध्ये भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची दोन्हीचीही आपल्याला सेवा करायची आहे. पण बऱ्याच जणांना मार्गशीर्ष महिन्याबद्दल म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये यावर्षी किती गुरुवार आहेत, 4 आहेत की 5 आहेत, शेवटच्या गुरुवारी अमावस्या येत आहे, मग शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावं का नाही, पहिला गुरुवार नेमका किती तारखेला येत आहे, हे बरेचसे प्रश्न बऱ्याच ताईंना पडलेले आहेत. मग आजचा व्हिडिओ हा खास त्याच्यानिमित्तच आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती एकदम व्यवस्थित मिळून जाईल. आता बघा, बऱ्याच वेळेस आपल्याला ज्यावेळेस 2 अमावस्या येत असतात तर त्यावेळेस खूप सारं कन्फ्युजन आपल्याला होतं की आपण नेमकं कोणती म्हणजे कोणत्या अमावस्या धरावी किंवा कोणती पौर्णिमा धरावी असं आपण कन्फ्यूज होत असतो. तर बघा, आता ह्या नोव्हेंबरमध्ये मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होत आहे, मार्गशीर्ष मासारंभाला सुरुवात होत आहे. मग गुरुवारी अमावस्या आहे, मग हा गुरुवार आपल्याला करायचा का नाही असं बऱ्याच ताईंना प्रश्न पडलेला आहे. तर बघा, 19 नोव्हेंबरला अमावस्याला सकाळी 9:43 अमावस्याला सुरुवात होणार आहे आणि 20 तारखेला 20 नोव्हेंबर वार गुरुवार अमावस्या समाप्ती दुपारी 12:16 होणार आहे. तर हा गुरुवार आपल्याला म्हणजे करायचा नाही, कारण शुक्रवारपासून मार्गशीर्ष महिना सुरू होतो. त्याच्यामुळे आपल्याला 27 नोव्हेंबर वार गुरुवार या दिवशी पहिला गुरुवार आपल्याला करायचा आहे. म्हणजे 27 नोव्हेंबरला आपल्याला पहिला गुरुवार करायचा आहे. नंतर दुसरा गुरुवार येतो तो 4 तारखेला, म्हणजे दत्त जयंतीला 4 तारखेला गुरुवारी दुसरा गुरुवार येतो. तिसरा गुरुवार हा 11 तारखेला येतो आणि नंतर चौथा गुरुवार हा 18 तारखेला येतो. आणि 18 तारखेचा गुरुवार गुरुवारी आता अमावस्याला प्रारंभ होत आहे. मग उदय रात्री 4 वाजून 59 मिनिटांनी अमावस्याला सुरुवात होणार आहे. तर बघा, आपला हा गुरुवार पूर्ण होतो आणि आपली म्हणजे उत्तर रात्रीला म्हणजे आपण ह्या दिवशी शेवटचा गुरुवार करू शकतो आणि शेवटच्या गुरुवारचं उद्यापनही आपलं होतं 18 तारखेला, म्हणजे 18 डिसेंबरला आपला शेवटचा गुरुवार येतो आणि ह्या मार्गशीर्ष महिन्यात 4 गुरुवार आलेले आहेत आणि 4 गुरुवार तुम्हाला करायचे आहेत. 18 तारखेला 18 डिसेंबरला गुरुवारी तुम्हाला शेवटच्या गुरुवारचं उद्यापन करायचं आहे. महालक्ष्मीचे जे तुम्ही गुरुवार धरता त्याचं उद्यापन शेवटच्या गुरुवारी करायचं आहे, कारण उत्तर रात्रीला 4 वाजून 59 मिनिटांनी अमावस्या सुरुवात होत आहे आणि शुक्रवारी दिवसभर अमावस्या आहे आणि नंतर शनिवारी अमावस्या समाप्ती सकाळी 7 उदय स्थितीला आहे. मग जी शुक्रवारी आणि शनिवारी, शुक्रवार शनिवार दोन्हीही तारखेला अमावस्या असणार आहे. त्याच्यामुळे अमावस्याच्या गुरुवारी तुम्ही शेवटच्या गुरुवारी उद्यापन करू शकतात. हे बरेच प्रश्न बऱ्याच ताईंच्या मनामध्ये होते. तर हे अशा प्रकारे आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार धरायचे आहेत आणि त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये अखंड लक्ष्मीचा वास आपल्या घरात राहावा, लक्ष्मी माता आपल्या घरात स्थिर राहावी, लक्ष्मी माताच्या कृपेने आपल्या घरात धन संपदा सुख शांती समाधान आरोग्य सर्व काही मिळावं, आपल्या घरात सतत आपलं घर हसतं खेळतं राहावं, घरातील मुलं बाळं सर्व काही थोरा मोठे जे काही माणसं आहेत सर्वांना आरोग्य लाभावं, सर्व सुखकर राहावं, याच्यासाठी आपल्याला लक्ष्मी माताची तशीच भगवान विष्णूंचीही सेवा करायची आहे. याच्यासाठी तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यामध्ये 3 रात्रीची व्यंकटेश स्तोत्राची सुद्धा सेवा करू शकतात. रात्री 12 वाजता तुम्ही व्यंकटेश स्तोत्राची सेवासुद्धा करू शकतात. त्याचबरोबर भगवान विष्णूंची दररोज तुम्ही विष्णू सहस्त्रनाम आपल्या घरात पठण करायचं आहे किंवा मोबाईलला तुम्ही लावून द्या. वाचायला जर अवघड होत असेल तर तुम्ही यूट्यूबला सुद्धा विष्णू सहस्त्रनाम सकाळ संध्याकाळ लावायचं, आपल्या घरामध्ये पठण करायचं. त्याचबरोबर जे काही श्रोत मंत्र आहेत ते सर्व काही दररोजच्या दररोज आपल्या घरामध्ये झालेलं खूप छान असतं. त्याचबरोबर महालक्ष्मी अष्टकम, त्याचबरोबर वेगवेगळे जे आपले महालक्ष्मीचे श्रोत आहेत तर ते सर्व काही आपण या महिन्यामध्ये दररोज वाचायचे आहेत, पठण करायचं आहे, यूट्यूबला लावून द्यायचं आहे. घरामध्ये एकदम सकाळ संध्याकाळी छान वातावरण ठेवायचं आहे. त्याचबरोबर सकाळीही आणि संध्याकाळीही दररोज तुळशीपाशी आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. याने आपली लक्ष्मी माता आपल्या घरात स्थिर राहते, लक्ष्मी मातेची अखंड कृपा आपल्यावर राहते. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिना सुरू झाल्यानंतर आपल्याला दररोज दररोज माता लक्ष्मीची सेवा ही करायचीच आहे. आणि ज्या कोणती ताई महालक्ष्मीचं व्रत करत असतात तर त्यांनी गुरुवारी कोणती कामे करावी, कोणते करू नये हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, बऱ्याच वेळेस आपण आता स्वामी सेवेमध्ये आहोत तर आपण गुरुवारी केस धुवायचे नाहीत, गुरुवारी फरशी पुसायची नाही असं आपला नियम आहे. तर बघा, तर हे मार्गशीर्ष महिन्यातसुद्धा तुम्हाला अशा प्रकारेच करायचं आहे. आता ज्यांच्या घरात जमतं त्यांनी हे करायचं, पण ज्यांच्या घरात जमत नाही, समजा आमची सासू फरशी पुसायचीच म्हणते, केस धुवावेच लागतात गुरुवारी असं म्हणते, तर त्यांच्यानुसार ज्याच्या त्याच्या इच्छेनुसार तुम्ही करायचं आहे. असं नाही की याच्यामुळे आपल्या घरामध्ये वादविवाद होतील असं अजिबात आपल्याला करायचं नाही. बघा, आपल्याला काय करायचं आहे, गुरुवारी आपल्याकडून हे काम होऊ नये म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, बुधवारीच तुम्ही केस धुवायचे आहेत. बुधवारीच तुम्ही घरातील सर्व जाळं जळमटं स्वच्छता करून घ्यायची आहे, फरशी पुसून घ्यायची आहे. आणि तुम्हाला जर वाटतच असेल तर ज्या दिवशी म्हणजे बुधवारी तुम्हाला हे सर्व कामं करून घ्यायचे आहे, फरशी ते सर्व पुसून, जाळं जळमटं काढून, केस धुवून घ्यायचे आहेत. आणि त्याचबरोबर गुरुवारी तुम्ही ज्या ठिकाणी पूजा मांडणार आहात तर तिथे थोडंसं गोमूत्र टाकून, गुलाबजल टाकून तुम्ही तेथील जी पूजा मांडणीची जी जागा आहे तर तिथलीसुद्धा तुम्ही फरशी पुसून घेऊ शकता. त्याचबरोबर घरामध्ये तुम्ही महालक्ष्मी अष्टकम लावू शकतात यूट्यूबला किंवा वाचू शकतात, पठण करू शकतात, महालक्ष्मी स्तुतीचं पठण करू शकतात, कनकधारा श्रोताचं पठण करू शकतात, विष्णू सहस्त्रनामाचं पठण करू शकतात किंवा यूट्यूबला लावून द्या आणि दिवसभर घरामध्ये हे श्रोत मंत्र चालू राहू द्या. बघा, आपल्या घरामध्ये वेगळीच पॉझिटिव्हिटी निर्माण होते, एकदम सकारात्मक वातावरण आपल्या घरामध्ये निर्माण होतं. आणि या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करू शकतात, गुरुचरित्र सारामृताचं पारायण करू शकतात किंवा नवनाथ पारायणाचं पारायण करू शकतात किंवा तुम्ही 14वा 18वा अध्यायाचं संकल्पयुक्त पारायण करू शकतात किंवा तुम्ही व्यंकटेश्वरांची सेवा करू शकतात किंवा असे बरेच जे काही सेवा आहेत आपल्या, या सर्व काही सेवा तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यामध्ये होईल तितक्या सेवा करू शकतात. असंख्य सेवा आहेत, तुम्हाला जी सेवा करणं शक्य आहे ती सेवा तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यामध्ये करू शकतात. अशा प्रकारे तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मीची सेवा करायची आहे. त्याचबरोबर आपल्या घरात दररोज आपल्याला दररोज शक्य झालं तरी पण तुम्ही करू शकता त्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये उंबऱ्याला हळदीचं लेपन किंवा प्रत्येक गुरुवारीसुद्धा तुम्ही उंबऱ्याला हळदीचं लेपन करू शकतात. मुख्य दरवाजा आपल्याला सुशोभित करायचा आहे, स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, गोमूत्राने गुलाबजलने मुख्य दरवाजा पुसून घ्यायचा, हळदी कुंकवाने मुख्य दरवाजाला स्वस्तिक काढायचे, शुभलाभ काढायचा आहे आणि हळदीचं लेपन आपल्याला प्रत्येक गुरुवारी उंबऱ्याला करायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मीच्या व्रतासाठी या सेवा तुम्हाला करायच्या आहेत.
आणि तुम्हाला शक्य झालंच तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही वैभवलक्ष्मीच्या शुक्रवारची सुद्धा सुरुवात करू शकता. ज्या ताईंना इच्छा आहे वैभवलक्ष्मीचे व्रत करण्याची शुक्रवारची, तर तुम्ही यासुद्धा सेवा या महिन्यामध्ये करू शकतात. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच एक लाईक नक्की जरूर करा आणि चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ.